आपण दररोज वापरत असलेले रस्ते, फुटपाथ, आपल्या मुलांना खेळता येणाऱ्या जागा ही फक्त पायाभूत सुविधा नाहीत, ती आपल्या जीवनाच्या गुणवत्तेशी जोडलेली साखळी आहे. आपण जेव्हा खड्डे असलेल्या रस्त्यांवरून जातो, धूळ, अरुंद रस्ते आणि वाहतुकीची कोंडी अनुभवतो, तेव्हा एकच प्रश्न पडतो, आपलं शहर या मूलभूत सुविधांपासून वंचित का ठेवलं जात आहे? आपल्या शेजारी असणाऱ्या बारामतीचा विकास होऊ शकतो, तर मग फलटणचा का नाही? याला जबाबदार नक्की आहे तरी कोण? गेल्या तीस वर्षात साधे रस्ते सुद्धा सुधारू शकले नाहीत. अशा सत्ताधाऱ्यांना यावेळी त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. कारण बदल हा अचानक होत नाही, त्यासाठी लागते दूरदृष्टी नेतृत्व. ज्या शहरात नियोजन चांगलं होतं तिथे रस्ते चकाकतात, फुटपाथ लोकांसाठी असतात, रस्त्याच्या कडेला झाडं असतात आणि मुलांसाठी सुरक्षित खेळण्यासाठी जागा तयार होतात. असं वातावरण तयार करणं काय अशक्य नाहीये, ते आपणही मिळवू शकतो. फक्त एक गोष्ट आवश्यक आहे, आपल्या शहरासाठी योग्य बदलांची मागणी. यासाठीच नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीपसिंह भोसले यांनाच विजयी करायचं आहे आणि फलटणचा विकास करायचा आहे.